हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आमच्या गावची सध्या जत्रा चालू आहे. रात्री मी जत्रेला आलो होतो. रात्री जत्रा बित्रा केली मस्तपैकी. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल आणि जत्रेचा व्हिडिओ जर अजून बघितला नसेल तर पटकीनं जाऊन बघा. आणि आज दुसरा दिवस आहे, आज असतात खेळणी. तर मी आज जाणार आहे बारामतीला. तर चला, ह्यांचं बाहेर काय चालू आहे बघा, कोण कोण आलंय जत्रेसाठी
बसतंय का त्याच्यावर ग? हं?
बघू शकता तुम्ही. इकडे जत्रेसाठी कोण कोण आलंय. साक्षी आहे, ही ताईची जाव आहे बारकी, अं, ही आमची बारकी ताई आणि त्यांची पोरगी आहे ही साक्षी. कशी दिसते बघा, स्वीटीची चुलत बहीण. काय रे बाळा?
चुलीपासून हाटवाकी हाणला.
आणि इकडं आहे राधू, मटण खायला थांबली. आणि ते चालू आहे सगळ्यांना मटण बनवायला.
हा, लय उब लागली उन्हात तानाचं चूल पेटवली बाहेर. गॅस.
उन्हातच काय रे,
लाकडी उचलती इथली.
असं आहे का? बरं, थांब सांगतो. आणि सगळ्यांना बघा, जेवढे पण पावल्या पाहुणे आले त्यांना आपलं मटण आणलंय खायला, दोन किलो चिकन.
कृष्णा पळ कृष्णा. दोन किलो एवढ्याशा पातेला ते दोन किलो पातेल्यानंच पातेलं भरत, म्हणून हे अंगण मोठं पातेलं.
हो का? अहो स- आता एवढं दिसतंय सगळं मटण झाल्यावरती कमी दिसतंय. वहिनी क- करता करता खाता का?
पण ते शिजणार नाही, बसतच नाही त्यात. करता करता खात्यात.
करता करता खात्यात ना.
अय्यो भाऊजी म्हणलं तर शिजून बारक दिसतंय असं म्हणायचंय काय ह्याला?
शिजून बारकं नसतं, शिजून मोठं दिसत असतं. खाऊ नका.
मला आवडतच नाही म्हणा, आता खाता नाही म्हणता.
ह्यांचं मटण कधी व्हायचं काय माहिती, माणसं मरून जायचे. तवर तर इकडं आतमध्ये भुर्जी केली अंड्याची. तर मी अंड्याची भुर्जी खातो बघा मित्रांनो. ह्या बघा, आ मस्त पैकी. चल सागर, बस गाड्या. पाणी बॉटल आणली का? हे जिअरचे ह्या ह्याच्या फिल्टरच पाणी आणि घेतो आम्ही भरून. चल जेवण करू आपण. अयो पिहू, पाणी दे मला प्यायला, पाणी दे पप्पाला प्यायला. हम्म, दे.
जेऊरच्या जत्रेला काय करतं बाई आम्हाला आमच्या गावची जेऊरची जत्रा हा जेऊरवाडी झाली ना.
दे. हाय, कुठून भेटायला आला तुम्ही?
हाय.
पोपळच गावात.
पोपळच मधलेच होय रे. कुणाची येतं?
मी गोरख कांबळे आणि ही
होय, ओके ओके.
अर्ध कर
पिवड्या पिवड्या, पाय टाक पाय टाक.
आता त्याला आंबा मागितला ते उठवून चाला.
रताळे आंघोळ केली ना, कशाला पाण्या संग खेळते? ए ए, ह्या पोरीला घेऊन जा बरं, हे पाणी सांडतात खेळतात.
अयो, दुर्गा.
त्या काही पोरगी तर.
थोडं नादी लागलं की तर राहत आणि आणखीन दुखण्याला कार.
उठ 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 दुर्गा, ए चुंड्या उठ. तर आता जेवण केलं मित्रांनो, पण अं, भुर्जीला लय तेल झालंय म्हणून मी काय लय खाल्ली नाही.
ठेवू दे भिजते अगं सगळं आता काय गाठ काय जाऊन उन्हाचा दिवस आहे आता.
अयो, थोडं पुढे सरग जरा, पॅन्ट भरती या. हा, आता टरबूज कापलंय. आता टरबूज आणि आंबा. अयो आजे, आंबा कुठून आणलाय?
हो बघ आणलं तर आपल्या झाड आहे का?
लोकाच्यात ना कशाला व्हिडिओ मध्ये सगळं सांगत असते गाड्या, लोकाच्यात आणलंय आणि काय गाड्या.
हा आहे का? तसं नाही सांगायचं. आपलंच घर, आपलंच घरचं,
नाही, असं ते आपलंय म्हणायचं, म्हण आपलाय आंबा.
आपल्या घरचा आहे आंबा.
आ,
तुझ्या बरं आपलं
आजे खा, दात सलामत तो जान सलामत. तुझा दात लय मस्त या.
थांब, चाकू मोकळा दे.
तर आता छोटस खरबूज आणि आंब्याचे करे मी आजोबाला चालवले.
आजोबा झोपले असतील बहुतेक ना. दादा जेवणच करता टायमावर आलो. दादा कैरी आणि टरबूज दोन्ही खायला येते का? दोन्ही खायला येते का? खाईन का? हे टरबूज आहे टरबूज. हे दात बिना दाताचं पण खायला येतं. आणि हे आंबा आहे भाकरी संग खावा, कापून द्यायला सांगतो. हा हम्म
मला व आंबा.
थांबा की ह्यातलाच देतो आता. तर दादाला असं मस्त कैरी चिरून दिली पण खायला या नाही. दादा खात्या टरबूज. तर मित्रांनो बघा आता मोठ्या मामी आलेले आहेत जत्रेला. मामा पण आलेत मोठे.
कशाला झाले? हा.
जाडून काढाय नाही जत्रेला आले तर. जत्रा रात्री झाली मामी, तुम्ही आता कस काय
मला बोलवलंच नाही कुणी, म्हणून बघा
अय, काय बोलूला
आयले?
कोणा कोणाचा फोन येतात ते बघत होते.
सगळ्यात आधी बोलवलंय मामीला. हे सगळ्या काकीला, तुम्हाला, आशीला, काशीला, चौकीला बोलवलं.
आ आ आय कधी खोटं बोलत नाही.
मला सकाळी सोमाचा फोन आलाय.
अय होय नाही नाही, थांब.
पुरतं ती मामी तसं बोलत असते त्या.
हा
त्याला माहित आहे, समजानी कॉल केलं
तुम्ही सगळेजण
हा
जेव्हा प्रियंका रडली तेव्हा ती आल्या.
<laughs> होय.
मग काय, मला कोणीच बोलवलं नाही.
होय म्हणा बरं, ननन वरून मी तुम्ही फोन केला नाही मला.
कशामुळे मारायचे का?
मला मारा बरं, मी तुम्हाला फोन केला नाही या म्हणून.
मग ह्या उत ते उताडा कोण सांभाळायचं?
का खोटं बोलता मग तुम्ही? ऐकी
काय लागा तुमचे बांधणं पूजा
केला होता का नाही फोन?
हा.
बांधणं लावले
पूजाने पूजाने सुद्धा फोन
मी नाही.
नाही, हा काल परवा केला होता.
केला नाही या मामी म्हणून.
अहो आमचं गडीचं गडाळ आहे,
बारामतीहून यायच्या आधी केला होता.
आईला कशी आणून ठेवली आधी मग?
आम्ही काय आम्ही अहो आम्ही सकाळी आले, आता निघणार आहे थोड्या वेळाने. जेवण करा मामी.
मी बारामती होती तेव्हा ह्यांना फोन केला, ह्यांना दोघीला बी, चौघीला बी केला.
हा करायचं.
चौघीला बी गाडी बस म्हणली आणि पुन्हा म्हणतात की अं, हे का गाडी
नरड दाबतोय म्हणले.
हा?
चालू करायच्या आधीच गाडी बसायला लागली.
आपा म्हणतात की म, माझं काय नरड दाबता काय आता?
काय का त्या सासूबाईकडे कोण बघतंय का?
आता तर सकाळी झालं बघतोय की अजून काय बघायचं या.
सासूबाई मग सगळ्याच्या आधी येऊन बसलेत.
सासूबाई म्हणते साठ वर्ष कशाला जगायचंय.
कधी आलात तुम्ही?
मी आली काल.
आणि आम्हाला का बोलवलं नाही
मग आम्ही बोलायला होतो तुम्हाला.
कुणी?
काल फोन केलता.
कुणी
ये
तुम्हाला बोलवले होते, तुम्ही नाही आले.
नाही होता आम्हाला बोलवलं. तुम्ही तुम्ही बोलला का फोनवर?
बोला.
मामी मामी होय होय होय, असं बोकडावानी तोंड दिसतंय तुमचं मोठं लट.
मी नाही बोलली, फोन केला होता.
खाता पित्या करतो.
आता
ते मामाकडे ध्यान देत जावा की जरा थोडा.
मग आता मामाला शर्टात ढेरी बसत नाही की.
शर्टात डेरे बसत नाही तुमचं काय येत अंबुजा सिमेंट.
भाव डबल माणूस बसन त्याच्या सत्र गेली कशी बसत नाही.
तर चला आता आमचा दादा चालला आहे मुंबईला. अं, इंद्रायणीने दादाला सोडवायला चाललोय मी. आणि इकडे ताईला पण पैसे पैसे दाखव. ताईला दिले पैसे, पूजाला दिले पैसे आणि आईला पण दिले पैसे. अं, घर लावून घेतलं. तर चला आता मी जातो जीवले, मस्तपैकी खरेदी करा, मी आलोच माघारी.
हा आधी नको नको.
ते पाचशे अजून.
हा पाचशे सकाळी दिलत. मित्रांनो मोबाईलला एवढे प्रॉब्लेम यायला लागलेत ना, म्हणजे सगळ्याच असं नाही की आयफोनला. हे बघा माझा पण आयफोन खराब झाला तर मी बदलाय दिला. पूजाला पण बघा चार्जिंगच होत नव्हती, हिटिंग झाला म्हणून हे वल कापड केलं, टावेल ओला केला, ह्याच्यामध्ये असं बाळासारखा गुंडाळा आणि मग चार्जिंगला लावला. चार्जिंगच होत नव्हता मोबाईल ह्याचा. हिला आता जत्रा जायचं होतं ब्लॉग घ्यायला, पण चार्जिंगच नव्हती. बाळा चार्जिंग नाही एकतर ब्लॉग घ्यायला, तू काय आता खेळतो का? सोड ए लाव चार्जिंग अर्धा तास असाच. मी गेलो होतो जीवरला, मी पण आता चालू आहे. चला फ्रेश होतो, मी पण जत्रेमध्ये जातो आणि बघतो होतोय का नाही बोर चालू. मित्रांनो एवढं ऊन आहे ना, असं वाटतंय आता झोपेतनं उठलोय, केस असे झाल्यात आणि एवढा घाम घाम व्हायला लागलाय. आता जायचंय मला जत्रेमध्ये, म्हणलं आंघोळ करावं. आणि हे बघा घरचा बोर चालू करतोय पण पाणी काय येईना. ए झाला का रे चालू सागर? झाला का मग पाणी काय येईना ह्याला? हा काय तिक बोर तिकडं, बोर त्या घराच्या पलीकडं, मशीन हिथं त्याचे पाईप तसा पलीकडं आणलाय, इकडून ह्या गटरीतनं इकडं, आणि हिथं पाणी येणार आहे. आणि हिथं मी आता मस्त पैकी आंघोळ करणार आहे. ए पिऊ, माझ्या संग आंघोळ करायची तू? पिवड्या होमड्या कुठे आहेत आपा? केला का जत्रेला? का आमच्या आजी गाणं हाणायला लागले. होतंय का नाही चालू? माझ्याच टायमाला बोर बंद पडलाय. अरे एकीला का? ए आलं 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 पाणी आलं पाणी. होईच्या गावात. हा कुठं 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 आलं आलं आलं. सागर सागर पाणी आलं. धर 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 धर. पाणी आलं पाणी पाणी आलं पाणी आलं. धर लवकर धर लवकर हे धर. यो यो पाणी खराब पाणी आलंय, खराब पाणी येतंय. कुठनं जमिनीतनच येतंय ना? आलं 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 पाणी आलं. ओ ओम नमो जगदंबे कर तुझ अंबे तपावर थाप तुझ्याचा शाहीर हा
हमारा व्यक्ती आम्हाला
हॅलो हो.
घेऊ का ते परत?
हॅलो हो.
हा काय म्हैस आहे काय मी हाले हो म्हणायला?
मला मला म्हणतात हो. ती काय मामी म्हणतात हल तसं.
बस आता आंघोळ झाली, आता जातो फ्रेश होऊन जत्राला. फ्रेश म्हणजे गन पावडर करून आता कपडे घालतो. आ केली का नाही आंघोळ, घातली का नाही कपडे, पण आंघोळ करून काय सुद्धा उपयोग झाला नाही. म्हणजे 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 घरात गेलो की मित्रांनो अशी धार चालू झाली इथनं. पावडर बघतोय, पावडर लावली घामात सगळी पावडर पांढरा शिपार पावडर पुसून काढली. परत सनस्क्रीन लोशन लावलं, नाही नाही सनस्क्रीन लोशन सापडलंच नाही मला लावायला. मग नंतर हे लावलं, काय त्याला म्हणतात, सिरम लावलं.
सिरम.
हा मग नंतर हे कपडे घातले, पण पॅन्ट खराब निघाले. दुसरी पॅन्ट बघितली ती पण शूटिंगमध्ये खराब निघाले. आणि जी दोन ठेवली होती ती आपण घातली ती पण खराब निघाली. काय घाला तेच समजा नाही मला आता. चला म्हणलं एक तासभर असाच फिरून येतो, तोंडाला मास्क लावतो म्हणजे कोण ओळखणार नाही. चला आता जत्रेत जाऊ. आता सगळी फॅमिली जत्रामध्ये जाण्यासाठी तयार झालेली आहेत बघा इकडं. आणि इकडं जत्रा भरलेली. ओ मा तिकडं कुठं हरवला होता एकटाच. इकडं सगळे मिठाईवाले, इकडं पेप्शावाले. आणि तर इकडे आपले छोटे बच्चे कंपनी भेटलेले आहेत फॅन्स. सगळेजण सगळ्यांनी हॅलो करा रे. हाय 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 करा, हाय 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 हाय. <laughs> कसे आहेत अण्णा, बरे आहेत का?
तर मित्रांनो इथं बघा, इथं यात्रेमध्ये फॅन भेटल्यात. आता हे बघा दुसरे फॅन भेटलेत, हे आमचे नाना आहेत.
काय करतोय, खरेदी करतोय?
आदर
कृष्णा काय घेतले? लेझर घेतली का?
बारक्याला चांगलं
लेझर घेतली, ओके गुड. आता याला घड्याळ घ्यायचंय. काय रे बाबू? हो बाबू, हो बाबू, हा इंजिनियर हो मोठा. हा
हीच आहे का, जेंट्स आहे का? बघू दे मला. हे माग लागले मग धरणं गडाळ गडाळ त्याने कुठनं बघितलं काय ते.
दोघी बहिणी बहिणी, इडो बाय काळो बाय.
मी बरे तुला व्हिडिओ मध्ये बघितलं, फक्त ब्लॉग मध्ये बघते, तू बघायला पण नाही भेटत.
त्यांचं इकडे इकडे. हाय. तर दोस्तांनो मित्रांनो, हे आमच्या गावातले मित्र कंपनी सगळे. इकडे बघा, सगळ्यांनी जय भीम म्हणणार आहे. जय. थोडा पुढे सर्व या.
तुझे व्हिडिओ लय बघत होती.
होय आहे ते की ती जत्रेत खरेदी करतात ना. हा कोणचं आवडलं ताया?
ओके, आवडलेलं पण असं थोडं पडलं.
काय पडलंय का झुमकायचा? दुसऱ्याचा काढून लाव की मग याला. हाय कसे हाय? तर मित्रांनो हे बघा, ही आहे पूजा आणि ही आमच्याच वर्गात होती. नाही तो नाही, हिची मोठी बहीण वर्गात होती. ही दोन नंबरची, ही तिच्या खालची, ही तिच्या वरची, ही तिच्या परत वरची. टोटल किती बहिणी तुम्ही? दहा बहिणी आहेत. तर आणि ह्यांची मुलं आता माझे फॅन आहेत. आणि हिचं पण नाव पिहूच आहे, पिहू. चला उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्ही याचा जत्रेच्या. Okay thank you. अय तुमची लय झाली शॉपिंग आणि गप्पा टप्पा. चला चला चला. हा दाजी ह्यांना हाकलो का?
घरी हाकला घेतात सगळे आता.
घरी नाही गुरं हाकाल्यावर हाकलतो ह्यांना आता. ए चला मित्रांनो, ह्या बायांची काय खरेदी अजून होत नसती. रात्रीच्या आठ वाजल्यात घरी आलो आम्ही, तरी पण अजून ह्यांना पाळण्यात बसायचे. रुसून बसल्यात ह्या दोघे जण. हो का, हे पूजा आणि ही सुटी रुसून बसल्यात. आता यांना पाळण्यात बसून आणतो. बाकीची फॅमिली सगळी बघा घरी बसल्यात. अजून कुणाला यायचं का नाही तर पुन्हा ओरडत्याला. अय कुणाला यायचंय का पाळण्यात बसायला? पुन्हा ओरडू नका. यायचंय?
अरे हे ती पोर चपल्या ते स्वारत्या, ती पोर नाही शाने कुठे पाहिजे ते.
हम्म अय नको नको नको, तुम्ही दोघ जण नको. चला चला बसा, नको.
हा ह्या चपल्या पाणी पाहिजे ते.
हो बघा की.
काय झालं?
हा बघा आता, चल जायचं, चल.
नको म्हणले माघारी ते.
हा ये माघारी बरा.
नको, चल आपलं जायचं का?
आता ते फ्लॅश बॅक केलं.
माघारी चाललं की रडते आणि तिकडे चाललं की हसते वय.
दुर्गा दुर्गा राहिले की.
चला बघा, एक म्हणता म्हणता किती जण आले आता. आगा, या, या, या. एवढं सगळं संपवून मला जायचंय बारामतीला. आताशी जेवण बनवायला लागलेत, आठ वाजल्यात, दहा अकरा वाजता तिथं निघायला मला. आणि शंभू अं, बारामतीला एकटाच आहे. तर चला ह्यांना पाळण्यात पोचून येतो. मी काय बसणार नाही पाळण्यात, कारण पाळण्यात बसल्यावर काय फजिती होती मला माहिती आहे. अगं पाळण्यात बसायचं चप्पल घ्यायची तुला.
तिला ती मधली चप्पल चांगली दिसते, ताई घेती.
पाळणा म्हणता म्हणता ह्यांनी वॉटरमेलनला ऑर्डर दिली सगळ्यांनी, तरी दोन गिरायक पुढे गेले आता.
माझ माझ काय नाही, ज्याला पाहिजे त्यांनीच घ्या जास्त म्हणजे ज्याला पाहिजे त्यांनी घ्या.
हा तर मित्रांनो पाळणा तर सोडून ठेवला आणि आता खेळायला काय नाही बघा, हेच आहे जम्पिंग जपांग. तर पिवडीला जायचंय. काय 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 बाबू, मम्मी कुठे गेले? मम्मी कुठे गेले? मम्मी कुठे गेले? मम्मी कुठे गेले? तर पिवडी आहे माझ्याजवळ. ए, मम्मी कुठे आहे जे पाणीपुरीच्या गाड्या? काय रे बाबू? हा ठीक आहे चला.
हा ते खेळा आधी.
हो हो अय कृष्णा तुला बघ या. ए हिला धर का का? हा थोडं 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 अलीकडं सोडा. Okay okay good. अरे पट्टा उ उयु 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 पिवडे अयो पिवडे कसे बेंडकुळे उड्या मारते. पिवड्या पिवड्या ओ बघ बेंडकुळे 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 बेंडकुळे. कसं वाटते कसे वाटते? साक्षी नाही बसली का?
लय बारक्या पोरांचं.
काय मग तुम्हाला काय पोपट का तुमचा आज?
मग काय तर पाळण्यात बसायचं होतं पाळणा.
हु, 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 हु.
सोडलंय.
मित्रांनो पाऊस पडतोय, रात्रीच्या दहा वाजल्यात आणि अजून आम्ही जेवण केलं नाही आणि आम्हाला जायचं आहे बारामतीला. आणि बघा आता आम्ही गाडीमध्येच बसलोय. लाईट गेली, स्वयंपाक अर्धवटच राहिलाय हे बघा. आणि पाऊस चालू आहे टिपी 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 टिपी. किती का वाजना पण मी आज रात्री बारामतीलाच जाणार आहे, कारण उद्या शूटिंग आहे, थोडंसं काम पण आहे. तर बघू आता काहीतरी जेवण जेवढं झालं असेल तेवढं काहीतरी खाणार आणि निघणार. अकरा तरी वाजतील मला निघायला. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्कीच कमेंट करून सांगा. जत्रा बित्रा सगळी झाली, आता चला आपण आपल्या कामाला लागूया. लाईटीने लय गोळा केलाय, अर्धवटच स्वयंपाक राहिलाय. हे बघा आता ही स्वयंपाकाचा तिकडून आणून इथं करायला लागले.
होय ग,
पीठ पण आहे मळल्याला.
हा
माझ्या म्हणे तव्यात पीठ बस आणि तिखट मीठ टाकून कर काढून खाऊ दे.
आणि मग भाकरी
भाकरी झाली की भाकरी झाली
भाकरी झाल्यात की.
झाल्यात का? भाकरी फक्त भाजी राहिली का?
झाले काय पुरतीन तेवढेच खावा. हा भाजी राहिली.
ते सामानासाठी राहिलं, लाईट गेली.
टाक असं जसं टाक.
सगळं भाजलं.
असं का अक्का फुटानं खोबरं टाकते का अक्का?
अक्क नाही
आ फुटाण खोबरं माझ्याकडे दे, मी कुटते. दे कुठे उकळात कुटते की.
कशात कुटायचं आता? आतापर्यंत झालं असतं माझं.
तिथं उका आहे जाऊन ते काही आणते कुठून दे.
चला जायचंय मला.
काय म्हणलं असतं मग मीच आणलं असतं.
जेवण जेवते मी देतो.
तर चला मित्रांनो, कसं तरी दोन घास खाल्ला आणि आता आम्ही निघालोय बारामतीला. कृष्णा झोपलाय पूर्णपणे. आई इकडं आले, दाजी पण इकडं आले आता. आणि ताई इथं का, ताई तिथं पूजा आहे. कोण आहे ताई? तर घरी शंभू एकटाच आहे आणि वाट बघतोय. आणि आत्ता इथं आम्हाला वाजल्यात अकरा, आम्हाला जायला साडेबारा वाजतील. तर जाऊया आपण. तर चला सगळेजण थांबल्यात आणि आप्पा रात्रीच घागर घेऊन आला होता. आता ताईने घेतली घागर. ए जाऊ का ताय?
हा नीट जा दमाने फोन करा.
हो हो
गाडी ताणाची नाही, एकदम दामाने.
हो हो दमाने दमाने.
पहिला गेअर काढून दुसरं टाकायचं नाही.
तर चला आता दमाने जाऊ बारामतीला. डायरेक्ट आता गेल्यावरतीच तुम्हाला दाखवतो. दहा एकावन्न झाले.
ती गाडी चुकीचं आहे.
फायनली मित्रांनो, बारा वाजता रात्रीच्या घरी पोचलोय आम्ही आणि आता जेवण तर केलंय, झोपतो. कृष्ण बघा आलेला इथं झोपलाय, त्याला घेऊन जावं लागणार वर. तर चला सर्वांना गुड नाईट.